swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 107. उपयुक्ततेची दृष्टी आणि सौंदर्य दृष्टी याहूनही उच्च दृष्टी आहे, ती म्हणजे दैवी दृष्टी. आपल्या ऋषीमुनींची वृक्षांकडे पाहण्याची अशीच दैवी दृष्टी होती. ऋषींनी सांगितलंच आहे, सर्व ठिकाणी वास करणारं ईशतत्व वृक्षातही आहे. विश्वंभर जसा माणसात किंवा पशुपक्षात आहे, तसाच तो वृक्षवल्लरींमध्येही आहे. वृक्षपूजन हे ईशपूजन आहे, म्हणून इथे आपल्याला वृक्ष मंदिर उभं करायचं आहे. वृक्षवाटिका असतात, उपवन असतात, मग वृक्ष मंदिर का असू नये? वृक्ष मंदिर हे शब्द पांडुरंग शास्त्रींच्या मुखातून बाहेर पडले मात्र सारे स्वाध्यायी शेतकरी भारावून गेले. त्यांच्या भक्तीला नवी दिशा मिळाली. जीवन निर्वाहासाठी रोज वापरत असलेली अवजारं भक्तीसाठीही आपण वापरू शकतो, असेही विचार त्यांना पांडुरंग शास्त्रींनी दिले होते. योगेश्वर कृषीप्रमाणेच वृक्ष मंदिरातही पूजेच्या भावनेनं काम करावं लागणार होतं. योगेश्वर कृषी हा एक अनोखा प्रयोग काही महिन्यांपूर्वीच पांडुरंग शास्त्रींनी प्रत्यक्षात आणला होता. कृतीभक्ती हा त्या प्रयोगाचा आधार होता. वृक्ष मंदिरातही स्वाध्यायी भक्ती करणार होते. आळीपाळीनं ते स्वाध्यायी शेतकरी वृक्ष मंदिरात वृक्षांची मशागत रूपी पूजा करणार होते. वृक्ष लावायचे तर पाणी हवं. मग 60 फूट खोल विहीर खणली. या खणण्याच्या कामावर 4 रुपये मजुरी मिळवणारा मजूरही होता आणि 4 ट्रॅक्टर्सचा मालकही होता. स्वतःच्या शेतात दुसऱ्यांना विहीर खोदण्याचं कंत्राट देणारा जमीनदार सुद्धा हाती कुदळ फावडं घेऊन विहीर आणि वृक्षांसाठी खड्डे खणण्याच्या कामावर उपस्थित राहिला होता. पूजेच्या भावनेनं सर्वजण एकत्र आले होते. वृक्ष मंदिराचं हे काम सुरू करण्याआधी सर्वांना वाटलं होतं की पांडुरंग शास्त्री तिथे एखादी शाळा काढतील किंवा एखादी संस्था उभी करतील. प्रत्यक्ष काम सुरू होईपर्यंत कुणालाच कसलीही कल्पना आलेली नव्हती. पुढे वृक्षमंदिराचा प्रयोग पांडुरंग शास्त्रींकडून मिळाल्यानंतर प्रत्येकजण जोमानं कार्याला लागला. विहिरीचं काम सुरू झालं. विहिरीला काळा कातळ लागला. शेतकऱ्यांच्या कुदळी बोथट ठरल्या. तरीही त्यांनी आपलं काम चालूच ठेवलं. परंतु पाण्याचा मागमूसही लागेना. जलाचं अस्तित्व तिथे जाणवत होतं ते शेतकऱ्यांच्या उघड्या अंगावरून निथळणाऱ्या घामाच्या रूपानं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री संस्कृतीचे विचार देण्यासाठी दक्षिण आफ्रिकेला गेले होते. तिथून त्यांनी फोनवरून खोदकाम करणाऱ्या स्वाध्यायींना सांगितलं, प्रयत्न चालू ठेवा, यश मिळेल. थोड्याच दिवसात थोडं पाणी लागलं. तेव्हा त्या स्वाध्यायी शेतकऱ्यांना कमालीचा आनंद झाला.
पण अजून मोठा झरा मिळत नव्हता. मग जे थोडं पाणी लागलं होतं ते ठाण्याच्या विद्यापीठात आणलं गेलं आणि तिथल्या शिवलिंगावर अभिषेक करण्यात आला. त्या दरम्यान खणण्याचं काम सुरूच होतं. त्यावेळी खोदकाम करणाऱ्यांनी श्रमांची परिसीमा गाठली होती, पण प्रभू कृतज्ञतेचा भावविश्वास अखंडपणानं त्यांच्या मनात झरत होता. अखेर भावभक्ती फळाला आली. बरंच खणल्यानंतर झरा लागला. एव्हाना विहीर 60 फूट खोल खणून झाली होती. खरं तर 1 किलोमीटर अंतरावर धरण होतं, परंतु काळा कातळ असल्यामुळे पाणी झिरपून येत नव्हतं. पुढच्या काळात पांडुरंग शास्त्रींनी तिथे विहीर पुनर्भरणाचा प्रयोग दिला. तिथे 2 पाझर तलाव केले. पूर्वी अण्णांनीही रोह्यात 2 डोंगरांच्या बेचक्यात एक तळं खणलं होतं. त्या तळ्यात पाणी आपोआप मुरेल आणि गावाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल या हेतूनं त्यांनी जागेची निवड केली होती. आपल्या आजोबांचा हा वारसा पांडुरंग शास्त्रींनीही पुढे चालू ठेवला होता. थोडे थोडके नव्हे तर शेकडो पाझर तलाव त्यांनी एका सौराष्ट्रात निर्माण केले होते. अत्यंत सोप्या तंत्रानं त्यांनी पुढच्या काळात कूपनलिकांचं पुनरुज्जीवन केलं होतं. पाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर त्या दिवशी प्रत्यक्षात बालतरूंचं रोपण होणार होतं. बालतरूंना मिरवत ती शोभायात्रा याज्ञवल्क्य उपवनात येऊन स्थिरावली होती. त्यानंतर बालतरू प्रतिष्ठापनेचा शास्त्रोक्त विधी सुरू झाला. श्रीसुक्तम, नारायण उपनिषद, श्रीकृष्णाष्टकम अशी सुक्त गायली गेली. प्रमुख ठिकाणी पांडुरंग शास्त्रींनी स्वहस्ते देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी त्याप्रमाणे बालतरूची प्राणप्रतिष्ठा केली. त्यावेळी 50 एकरात खणलेल्या हजारो खड्ड्यांसमोर वेगवेगळी जोडपी बसली होती. प्रत्येक जोडप्यानं आपल्याबरोबर पूजेचं साहित्य आणलं होतं. प्रमुख ठिकाणी चाललेला प्राणप्रतिष्ठा विधी आणि वेगवेगळे मंत्र त्या सर्वांना ध्वनिक्षेपकावरून ऐकू येत होते आणि ती जोडपी त्यानुसार पूजाविधी करत होती. याप्रमाणे अवघ्या 20 मिनिटात हजारो बालतरूंची प्राणप्रतिष्ठा झाली. स्वाध्यायींच्या शिस्तबद्ध कार्याचं ते अनोखं दर्शन होतं. हा प्राणप्रतिष्ठा विधी सुरू असताना त्या याज्ञवल्क्य उपवनापासून पुढे अर्ध्या किलोमीटरवर पाऊस पडत होता, तर मागेही तितक्याच अंतरावर पाऊस बरसत होता. फक्त उपवनामध्ये चाललेल्या बालतरूंच्या प्राणप्रतिष्ठा विधीमध्ये पावसानं व्यत्यय आणला नव्हता. या कृतीनं निसर्गानंही जणू या अनोख्या कार्यावर आपलं प्रेम व्यक्त केलं होतं. swadhyay कार्यासंदर्भात अनेकदा अशा चमत्कारिक गोष्टी घडत. कधी चारी बाजूंना विजा चमकत असतात, पाऊस कोसळत असतो, पण मध्ये चाललेल्या swadhyay कार्यात तो विघ्न आणत नसतो. कधी आकाशात कुठेही ढग नसतो, पण एखादा ढग स्वाध्यायींवर बरसून जातो. आत्ताही असाच प्रकार घडला होता. पावसानं त्या समारंभामध्ये व्यत्यय आणला नव्हता. हा सारा समारंभ यथाविधी पार पडल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. गेले कित्येक दिवस उराशी बाळगलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं होतं. अर्थात एवढ्यावरच त्यांना थांबायचं नव्हतं. अनेक वृक्ष मंदिरं त्यांना उभी करायची होती. परंतु पहिल्या पहिल्या गोष्टीचा आनंद असतोच की.
त्या दिवशी दुपारी भोजनानंतर त्याच आनंदात पांडुरंग शास्त्री सर्व स्वाध्यायींशी सुसंवाद साधण्यासाठी बसले. त्या बैठकीत पांडुरंग शास्त्रींना कुणी नवीन गोष्टी सुचवत होतं तर कुणी काही सूचना मांडत होतं. अशीच एक सूचना पुढे आली. एक स्वाध्यायी म्हणाला, दादा, बालतरूंची प्राणप्रतिष्ठा आज आपण केली, पण त्यांच्या संरक्षणाची काय व्यवस्था करायची? त्यासाठी एखादा पहारेकरी ठेवायला हवा. ती सूचना ऐकून पांडुरंग शास्त्री आश्चर्याने उद्गारले, अहो, मंदिराला पहारेकरी लागतो का पुजारी? पुजारी. मग आजूबाजूला गावांमध्ये विचारा, कुणी पुजारी म्हणून यायला तयार आहे का बघा. पांडुरंग शास्त्रींचं बोलणं ऐकून समोरच्या गावकऱ्यांमध्ये एकच गोंधळ माजला. प्रत्येकजण पुजारी व्हायला तयार होता. तू पुजारी का मी पुजारी, अशी अहमहमिका त्यांच्यामध्ये सुरू झाली. राजकोट, वेरावळ अशा शहरांमधले स्वाध्यायीसुद्धा त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यांनीही पुजारी बनण्याची सिद्धता दर्शवली होती. ती गडबड पाहून पांडुरंग शास्त्री समजावणीच्या स्वरात म्हणाले, हे बघा, या उपवनात तुम्ही मालक नाही, मजूर नाही किंवा रक्षकही नाही. या उपवनावर अंतःकरणापासून प्रेम करणारे तुम्ही योगेश्वराचे पुजारी आहात. म्हणून प्रत्येकजण वेगवेगळ्या कृतीभक्तीनं पूजा करीत राहा, प्रेरणा मिळवत राहा, तुम्हाला प्रसाद मिळत राहील. इथल्या वृक्षांप्रमाणेच तुमचं जीवन पुष्प फुलत जाईल. मग ते म्हणाले, दररोज 4 शेतकऱ्यांनी इथे पूजेसाठी यावं, दिवसाची शिदोरी बरोबर घेऊन, आणि मग त्यांनी आपापली कर्मयुक्त भक्ती इथे करावी. त्या 4 शेतकऱ्यांबरोबर एखाद्या शहरी स्वाध्यायीलाही येऊ द्या. तो मार्ग सर्वांनाच एकदम पसंत पडला. आपापसात सर्वांनी तसं ठरवूनही टाकलं. आणखी एक दोन मुद्द्यांवर चर्चा झाल्यानंतर सर्वजण पांडुरंग शास्त्रींचे विचार ऐकायला सरसावून बसले. पांडुरंग शास्त्री बोलायला लागले. पशुपतीनाथपासून आपली परदेशातही भक्तिफेरी सुरू झाली. नुकताच मी केनियाला जाऊन आलो. तिथल्या 50 धार्मिक संस्थांमध्ये आपल्या स्वाध्यायींनी भक्तिफेरी केली. आपला वैयक्तिक संपर्क पाहून ती मंडळी प्रभावित झाली. पण आपल्याला तेवढ्यावरच थांबायचं नाही. कुणाकडून कोणत्याही प्रकारचं कौतुक करून घेण्यासाठी आपण कार्य करत नाही. आपल्याला वैदिकांचं way of life, way of worship आणि वे ऑफ थिंकिंग या आधारावर आधुनिक मानव संघ तयार करायचा आहे. योगेश्वर कृषी, वृक्ष मंदिर यासारखे प्रयोग आपण सुरू केले. आणखी नवे नवे प्रयोग आपल्याला प्रत्यक्षात आणायचे आहेत. पांडुरंग शास्त्री सर्वांना उद्देशून पुढे म्हणाले, धर्मावरची जळमटं झटकून टाकण्याचं काम आपण करत आहोत. धर्मामधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे मंदिर. आजच्या मंदिराचं गतानुगतिक स्वरूप पाहून माझ्या मनात संताप दाटून येतो. काय आजची मंदिरं? अहो, मंदिराची आवश्यकता माहीत नसलेले लोक मंदिरं उभी करतात. आमच्या मुंबईसारख्या शहरात लोक वर्गणी किंवा देणगी मागायला येतात. आमच्या गावात एक रामाचं मंदिर बांधायचं आहे. देणगी मागणाऱ्यांचा व्यापाऱ्यांशी व्यावहारिक संबंध असतो. त्यामुळे व्यापारी 100 रुपये काढून देतो. त्या व्यापाऱ्याचं मंदिरावर प्रेम नसतं.
मंदिर कुठे बांधायचं, कशासाठी बांधायचं हेही त्याला माहीत नसतं, पण तो पैसे देतो. असे पैसे जमवून मंदिर उभं राहतं. मग मंदिराची व्यवस्था कशी ठेवायची हा प्रश्न उभा राहतो. त्यासाठी ट्रस्टी नेमण्यात येतात. हे ट्रस्टी बहुधा कधीही मंदिरात पूजा करण्यासाठी किंवा दर्शनासाठी जात नाहीत. अशा मंदिरात भक्त गेला म्हणजे तो भगवंताला उद्देशून म्हणतो, त्वमेव माता च पिता त्वमेव. तेवढ्यात बाहेर ठेवलेले जोड आठवतात. मनात पुढे चालूच असतं, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. समोरच्या श्रोतृवर्गात हलकासा हशा पिकला. पांडुरंग शास्त्री आपले विचार पुढे मांडतच होते. आजच्या विज्ञानयुगात बुद्धीच्या अत्युच्च शिखरावर स्वार होणारा मानव बुद्धी बाजूला ठेवून मंदिर बांधित आहे. धनवान, सत्तावान यांच्या देणग्यांसह लोकवर्गणी गोळा करून मंदिर नावाची वास्तू बांधली जात आहे. ते पुढे उद्वेगानं म्हणाले, अशी मंदिरं बांधल्यावर धन देणारा धन देऊन मोकळा झाला. आर्किटेक्ट, इंजिनियर नकाशा काढून बांधकाम करून आणि स्वतःची फी घेऊन चालते झाले. मजुरानं काम केलं, मजुरी घेऊन तो निघून गेला. काशीहून मोठे विद्याव्यासंगी ब्राह्मण आले, त्यांनी अभिषेक केला, दक्षिणा घेतली आणि त्यांनी प्रस्थान ठेवलं. मग मागे राहिलेलं मंदिर कुणाचं? अशा बेवारशी आणि उपेक्षित जागेत देव राहायला येईल का? देवाला काय राहायला दुसरी जागा नाही? पांडुरंग शास्त्रींचं धारधार बोलणं प्रत्येकाच्याच मनाला भिडत होतं. अंतःकरणाचा ठाव घेत होतं. आपण काहीतरी केलं पाहिजे असं प्रत्येकाला मनातून वाटत होतं. दादांच्या बोलण्यातून आपल्याला निश्चित मार्ग मिळेल या हेतूनं प्रत्येकजण त्यांचं बोलणं मन लावून ऐकत होता. आज मंदिरातून swadhyay सुटलाय, त्यामुळे ऋषीप्रणीत वैदिक विचारधाराही कळेनाशी झाली आहे. म्हणून आजच्या मंदिरात सारं काही विपरीत बघायला मिळतं. मंदिरात येणारा माणूस देवाच्या दर्शनासाठी येतो हे खरं असलं तरी त्याचा हेतू देव संतुष्ट व्हावा हा नसतो. तो काहीतरी मागण्यासाठी अथवा अधिक पुण्य मिळवण्यासाठीच येत असतो. जोरजोरात घंटा वाजवून तो देवाला जागा करत असतो, जणू देव बहिराच आहे. त्या आवाजानं दुसऱ्याच्या ध्यानधारणेत आपण व्यत्यय आणत असतो याची जाणीवही त्याला नसते. बरं, देवाला जागा करण्याची ही प्रथा मध्येच कुणी आणली हेही एक आश्चर्य. विश्वनियंत्याला आपण जागा करणार? काय आपली बुद्धी? श्रावण महिन्यात तर विपरीत भक्तीला पूर येतो. हे सारं पाहिलं म्हणजे असं वाटतं की या प्रकारांनी भगवान गुदमरून तर जात नसेल. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.